महाराष्ट्रातील तमाम शेळीपालक बंधूंनो, माझा तुम्हाला नमस्कार. बंधूंनो, विशेषतः करून पावसाळ्यामध्ये बऱ्याच पिल्लांची मरतूक होती. बऱ्याच माझ्या शेळीपालक बंधूचे पिल्ले काय होतात, मरण पावतात. मग याला कारण कुठलं असेल बंधूंनो? कुठल्याही मरणाला एक कारण असतंय बरं का. मग माणूस असो किंवा जनावर असो किंवा शेळी असो किंवा कोंबडे असो किंवा काही असो, वृद्धापकालानं निधन होणं वेगळं, पण अकाली जे निधन असतंय का नाही, त्या मृत्यूला कुठलं तरी कारण असतंय बंधूंनो. आणि हे कारण बऱ्याच माझ्या शेळीपालकाच्या बेजबाबदारपणानं तयार होते. बरेच माझे शेळीपालक शेळीपालनामध्ये बेजबाबदार वागतात. बंधूंनो, शेळीपालन जास्त अवघड नाहीये, पण शेळीपालन तितकंसं सोपं बी नाहीये. विशेष करून पावसाळ्यामध्ये बरेच माझ्या शेळीपालकांचे शेळीचे पिल्लं मेले जातात. मग शेळीपालक काय करतात, मेले ना पिल्लू, काय छोटं होतं मरू द्या. पण नाही आहे बंधूंनो, तेच तुमची प्रॉपर्टी आणि तेच तुमचं उत्पादन आहे. त्याकरता तुमच्या पिल्लाची मरतूक शंभर टक्के होणार नाहीये, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के तर होणारच नाहीये. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ह्याची जर तुम्ही काळजी घेतली ना, तुमच्या शेडमध्ये सरासरी पिल्लू कुठल्याही कारणानं मरणार नाही बंधूंनो. आता काही अपवाद कारण असू शकतात, पण सरासरी मरणार नाही मी तुम्हाला गॅरंटी देतो. मग हे आपला बेजबाबदारपणा कुठला बंधूंनो? पहिला बेजबाबदारपणा जर आपल्या शेडमध्ये असेल तर आपण कुठल्याच प्रकारचे लसीकरण करत नाहीयेत. हा पहिला बेजबाबदारपणा आपल्या शेडमधला. मग ई टीचा असेल, पी पी आरचा असेल किंवा एफ एम डीचा असेल, हे किमान तीन तरी लसीकरण बंधूंनो कायम कायम गरजेचे आहेत. कारण काही रोग असणारे विषाणूजन्य असतात आणि काही जे, जे असणारे रोग जीवाणूजन्य असतात. काही व्हायरल असतात, व्हायरल अटॅक असतो आणि काही बॅक्टेरियामुळे तयार होतात. मग त्याकरता बंधूंनो ह्या तिन्ही रोगाचं किमान लसीकरण होणं आवश्यक आहे. त्यामुळं काय होतंय, अगोदर हा रोग शेळ्यांना येतो आणि त्यानंतर लहान पिल्लाला येतो, त्यामुळं बऱ्याच असणाऱ्या पिल्लाची मरतूक होते. हे पहिला आपला निष्काळजीपणा. जास्त नाही बंधूंनो, एक पाच ते चार रुपये खर्च येतो एक शेळीला. लसीकरण करण्यासाठी पाच ते चार ते पाच रुपये, जास्तीत जास्त म्हणतो मी दहा रुपये. पहिलं काम करा, लसीकरण करा. दुसरं कारण, समजा तुमचे पिल्लं आता शेळीच्या पोटाच्या बाहेर आलेले आहेत. ह्याच्या अगोदरचं मी सांगत नाही बंधूंनो, ह्या अगोदरचा वेगळं वेगळा व्हिडिओ आहे. पण समजा तुमच्या शेळीनं पिल्लाला जन्म दिलाय, पहिली काळजी कुठली घ्या, त्या असणाऱ्या पिल्लाची नाळ प्रॉपर चांगल्या पद्धतीनं कापा. विशेषतः करून बंधूंनो चांगल्या पत्तीनं कापली तर अधिक चांगलं, नसेल पत्ती तर हातानं एक स्वच्छ हातानं जरी नाळ एक दोन चार बोटं सोडून जरी तोडली ना तरी जमतंय.
पण खराब पत्तीनं किंवा चाकूनं अडकित्यानं नाळ अजिबात कापू नका. त्या नाळेवाट इतर असणारे विषाणू तिच्या पोटामध्ये त्या पिल्लाच्या जाऊ शकतात आणि त्या पिल्लांना धनुर्वात नावाचा आजार होऊन ते पिल्लू मरू शकते बंधूंनो. हे दुसरी काळजी घ्या. नाळेतून जर रक्त येत असेल तर त्याला काय करा, दोऱ्यानं बांधण्याचा प्रयत्न करा, कसलाही दोरा त्याला बांधा. आणि तुमच्याकडे टिंक्चर आयोडीन असेल ना, त्या टिंक्चर आयोडीनचे एक दोन थेंब त्या नाळेवर सोडा, जेणेकरून त्या नाळेमध्ये कुठलाच विषाणूमध्ये शिरकाव करणार नाही आणि त्या असणाऱ्या पिल्लाला धनुर्वात नावाचा दुर्धर आजार होणार नाहीये. हे दुसरं दुसरं असणारी उपाययोजना सांगतो. तिसरा सांगतो, त्या शेळीची कास पोटॅशियम परमॅंगनेटनं व्यवस्थित धुवा. शेळीचा झार नाही पडू द्या. बरेच माझे बंधू म्हणतात झार पडल्याशिवाय पिल्लाला पाजू नये, अजिबात गरज नाही असं माझं मत आहे. आणि माझ्या वैयक्तिक मताला इतरांनी काही जोडून घेण्याचा प्रयत्न करू नये बंधूंनो. मी माझं अनुभव आणि वैयक्तिक मत सांगतोय. तुम्ही त्या शेळीची कास पोटॅशियम परमॅंगनेटनं धुवून घ्या आणि त्या शेळीच्या काशेमधील एक दोन थेंब, दोन दोन धारा एक वेगळ्या कपड्यावर काढून फेकून द्या आणि त्या अर्ध्या तासाच्या आत त्या पिल्लाला ते असणारं कच्चं दूध पाजा. ते दूध त्या शेळीचं त्या पिल्लाचं अमृत आहे बंधूंनो. ते पिल्यानंतर त्यांना एक पंधरा पंधरा अगर दहा दहा मिनिटानं तुम्ही त्या पिल्लांना सगळं दूध पिऊ द्या, काही सुद्धा होत नाहीये. ते जर दूध पिलं ना आणि नंतर ते काय झार पडल नाही पडल हा विषय वेगळा आहे बंधूंनो. ते झाल्यानंतर तुम्ही काय करा, एक दोन दिवसापासून दहा दिवसा ते पंधरा दिवसापर्यंत त्या पिल्लाला ग्राईप वॉटर दोन मिली पाजा, सकाळी दोन मिली, संध्याकाळी दोन मिली. अजिबात त्या पिल्लाचं पोट दुखत नाही, पोट फुगत नाही ना, काही सुद्धा होत नाहीये. ह्याच्या बरोबर काय करा, तुम्हाला वाटलंय समजा त्या पिल्लाचं एखाद्या वेळेस ते पोट फुगलेलं वाटतंय किंवा काही पिल्लाला लवकर संडास होत नाही असं तुम्हाला जाणवत असेल, तर तर होणार नाहीये पण तरी जाणवत असेल, मोहरीच्या तेलामध्ये एक चुटकी हळद, मोहरीचं तेल थोडं घ्या आणि एक चुटकी हळद त्याच्यामध्ये हे करा आणि त्याच्या तोंडाला मधून लावा. ते हळद काय करते, त्याचं डिवॉर्मिंग करण्याचं, पोटातील काही असणारे रोगजंतू मारण्याचं काम हळद करते. आणि ते मोहरीचं तेल काय करते, त्याची पचन संस्था सुरळीत करण्याचं काम आणि त्याला संडास व्यवस्थित होण्याचं काम ते मोहरीचं तेल करते. हे दुसरी काळजी. तिसरी काळजी, त्याची नाळ काय होती बंधूंनो, कालांतरानं वाळली जाती बघा, एकदम वाळली जाती, एक काडीसारखी होती. त्या नाळेला तुम्ही लावू वाटलं तर काय करा, खोबरेल तेल लावा, जर मिळालं ना तर एरंडेल तेल लावा. त्या एरंडेल तेल काय करतं, एरंडेल तेल दोन प्रकारचं काम करतं. एक तर माशी बसू देत नाही आणि त्या ठिकाणी मऊ थोडं स्मूथ करण्याचं काम करते. ती त्याच्या नाळेला बी लावा आणि त्याच्या गुदद्वाराला पण लावा. हे दोन कारणं त्याच्यामुळे ते काय, त्याला संडास होण्यासाठी एकदम मदत होते आणि त्याची नाळ एकदम स्मूथ होते बंधूंनो.
हे झालं दुसरं कारण. आणि समजा हे करत करत समजा तुमच्या जर पिल्लाला काय झालंय, समजा काही कमी जास्त दूध पिण्यानं संडास लागली, तुमचं पिल्लू एक पिवळी संडास करते, पिवळी किंवा पांढरी संडास करते, हे जर होत असेल ना, एक तुम्हाला गावठी इलाज सांगतो. एक एक कप अगर दीड कप साधं पाणी घ्या, पाणी गरम करा आणि त्या पाण्यामध्ये आपण चहाला पत्ती टाकतो का नाही, एक चहाची पत्ती, एक चिमटभर पत्ती टाका आणि चांगलं त्याला खळखळ खळखळ उकळू द्या, खाली उतरा, थोडं थंड होऊ द्या आणि त्याच्यामध्ये फक्त एक अगर दोन चुटकी हळद टाका. चुटकी म्हणजे आपण चिमट अशी चिमट घेतो का नाही, अशी एक एक अगर दोन चुटक्यामध्ये हळद टाका आणि त्याच्यामध्ये मेहंदीचे पानं जर मिळाले का नाही, आपली मेहंदी मेहंदीचे पानं जर मिळाले एक दहा पाच पानं टाका, नाही पानं मिळाले एक गणपती छाप नावाची एक मेहंदी मिळते बघा, मेहंदीची एक पावडर मिळते, ते एक दोन चुटक्या त्याच्यामध्ये टाकून द्या, त्या थंड झालेल्या पाण्यामध्ये टाकून द्या आणि ते मध्ये हलवलं हलवा आणि शोधून घ्या आणि ते असणाऱ्या पिल्लाला सकाळ संध्याकाळ थोडं थोडं पाजा. बंधूंनो, शंभर टक्के त्या पिल्लाची संडास शंभर टक्के राहायला पाहिजे. हा झाला एक मुद्दा. त्याच्यानंतर पुन्हा काय होतं, एखाद्या वेळेस पिल्लाला काय होतंय बघा, कॉक्सिडोसिस नावाचा रोग होतोय. समजा जर पिल्लानं जर माती चाटली किंवा इतर काही जर खाल्लं ना खराब, तर रक्ताची संडास व्हायला सुरुवात होते. त्या ठिकाणी हिरवी असेल, रक्ताची असेल, अशा प्रकारची संडास होते. मग त्यावेळेस तुम्ही काय करा, त्यावेळेस मात्र थोडा डॉक्टराचा सल्ला घेऊन, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय बंधूंनो कुठलाच औषध उपचार करू नका. मी म्हणतोय म्हणून तर अजिबात करू नका. मी जरी सांगत असलो ना, ते तुमच्या असणाऱ्या प्रॉपर एखाद्या डॉक्टराचा सल्ला घ्या. शक्यतो सरकारी दवाखान्यातल्या डॉक्टरांचे नंबर तुमच्याकडे संपर्कामध्ये ठेवा, कारण त्या डॉक्टरांना विचारल्यानंतर त्यांना सल्ला घ्या की डॉक्टर साहेब अमुक अमुक औषध एक मला माझा असणारा बंधू सांगतो, ह्याच्यामध्ये मी काय करू. ते डॉक्टर तुम्हाला शंभर टक्के चांगला सल्ला देईल, त्याच्यामधलं प्रमाण कसं वापरायचं, काय वापरायचं हे सांगेल. समजा एखाद्या पिल्लाला रक्ताची संडास आहे, हा प्रकार संडासचा बंधून वेगळा आहे, कारण पिल्लाच्या असणाऱ्या ह्याच्यामध्ये विषाणूचा शिरकाव झालेला असतो आणि त्यामुळे हे संडास लागते. मग त्याला वेगळा विलाज आहे, ओटू असेल किंवा तुमचं दुसरं फि फिरो फिरोजिला डायजिन असणारं एक औषध आहे किंवा संडासवरील लहान बाळाचे जे औषध आहेत, हे औषधं जरी तुम्ही पाजले ना तरी त्या असणाऱ्या पिल्लाची संडास राहू शकते. पण हे जे औषध आहेत, हे औषधं डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय तुम्ही त्या बंधूंना त्या पिल्लाला देऊ नका. तुम्हाला माहीत असेल ना तर शंभर टक्के द्या, पण आपल्या मनानं काही जास्त करीत बसू नका. ती समजा समजा पिल्लू आता दहा ते पंधरा दिवसाचं झालंय, शक्यतो पिल्लांना काय करा, वेगळं ठेवण्याचा प्रयत्न करा. कारण काय होतंय, कधी कधी पिल्लाला इतर शेळ्या धडक देतात बघा. मग धडक दिल्यानंतर तुम्ही नसताय त्या एखाद्या पिल्लाला धडक दिली की ते असणारं पिल्लू त्या ठिकाणी डॅमेज होतंय आणि ते पिल्लू खात नाहीये, मग तुम्हाला त्याचा काहीच घोळ कळत नाही, काय होईल पिल्लू तर खात नाहीये. मग कालांतराने ते पिल्लू तू खाणं बंद करतंय आणि ते पिल्लू त्या ठिकाणी मरून जाते. त्याकरता थोडं एक पंधरा दिवस ते वीस दिवस पिल्लांना थोडं वेगळे कप्पे करा, जेणेकरून तुमच्या असणाऱ्या शेडमधल्या शेळ्या त्या पिल्लाला मारणार नाहीयेत. हे झाली दुसरी काळजी. त्याच्यानंतर सांगतो, समजा थोडं पिल्लू मोठं झालंय, पिल्लू तुम्हाला खराब वाटतंय, तुमच्या शेळीला दूध पुरत नाहीये. बंधूंनो, आपल्या शेळीला दूध पुरत नाही म्हणून इतर दुसऱ्या शेळीचं दूध त्या पिल्लाला कधीच पाजू नका, कधीच पाजू नका. ते थोडं उपाशी राहिलं चालेल, त्याला वेगळं असणारं तुम्ही विटामिन मल्टीविटामिन दिलं तरी चालतंय, पण तुम्ही त्या पिल्लाला जर दुसरं दूध पाजलं ना, शंभर टक्के ते पिल्लू पुन्हा पोट फुगून मरण्यासाठी लवकर मरतंय. हे एक दुसरी चूक करू नका. आणि काय करा, समजा एक चार दिवस झाले, पाच दिवस झाले, त्या पिल्लाला एक चुटकीभर सोडा. तुम्ही ग्रायप वॉटर तर पाजताय, पण एक चुटकीभर सोडा कधीच एक चार दिवसाला, पाच दिवसाला किंवा दोन दिवसाला एकदा एक चुटकीभर सोडा त्या दुधामध्ये असेल कशामध्ये किंवा पाण्यामध्ये मिसळून जर पाजला ना, त्या पिल्लाचं पोट साफ होण्यासाठी त्या ठिकाणी मदत होती. जे पिल्लू पितंय ना ते पचण्यासाठी त्या ठिकाणी मदत होती. बंधूंनो, त्या ठिकाणी समजा हे असं करत करत तुमचं पिल्लू एक महिन्यात झालंय, तुमचं पिल्लू माती खाते बघा, कधी कधी पुन्हा माती खाते आणि माती खाल्ल्यानंतर त्या पिल्लाच्या पोटामध्ये जंतू होणं म्हणा, वेगळे असणारे वेगवेगळे जंतू तयार होणं म्हणा, अशा प्रकारे होऊन त्या पिल्लाला पुन्हा संडास लागण्यास सुरुवात होती. त्याकरता काय करा बंधूंनो, त्या पिल्लाचं जंतनाशक त्या त्या पिल्लाला पाजा, त्याचं डिवॉर्मिंग करा. मग सुरुवात छोटं पिल्लू असेल ना तर एबीडी नावाचं एक डिवॉर्मर मिळते बघा, एबीडी लहान पिल्लासाठी मिळते वेगळं. आता एक महिन्याचं झाल्यानंतर तुम्ही अल्बोमार जरी पाजलं तरी चालतंय, पण त्याच्या अगोदर जर तुम्हाला करू वाटली, समजा वीसव्या दिवशी बी केली तरी बंधूंनो डिवॉर्मिंग चालते, पण त्याला एक वेगळं छोटंसं असणारं एक छो कमी ताकदीचं एक डिवॉर्मर मिळते, त्याला एबीडी सुद्धा नाव आहे त्याचं. ते डिवॉर्मरने जी डिवॉर्मिंग करा, कारण काय होतंय ह्यानं कुठल्या ठिकाणी तोंड घालून कुठे हे करून हे त्या ठिकाणी हे केलेलं असते, त्या ठिकाणी ते पिल्लू त्याच्या पोटामध्ये जंत तयार होतात, ते जंत नष्ट करण्याचं काम हे करते. पुन्हा पिल्ले मरण्याचं बंधून दुसरं कारण सांगतो. पावसाळ्यामध्ये बऱ्याच माझ्या बंधूच्या शेडमध्ये सगळा चिखल असते बघा, मग काय मुतारीचं असते, काही मध बाहेरून पाऊस आलेला असते, काही वसारा आलेला असते, काही आलेला असते, प्रॉपर त्याच्यामध्ये सगळी दलदल झालेली दिसतीये.
हे दलदल सगळ्यात मोठं घातक कारण आहे बंधूंनो तुमच्या पिल्लाची मरतूक होण्यासाठी. पहिलं कारण त्या दलदलीमुळं काय होतंय, त्या ठिकाणी एक मॉइश्चर तयार होतंय आणि ते मॉइश्चर त्या पिल्लाला निमोनियासारखे आजार होण्यासाठी कारणीभूत ठरते. पहिलं कारण तर तुमच्या शेडमध्ये दलदल होता कामाच नाही. मुतारी जर होत असेल ना तर तुम्ही एक दहा पाच मुरुमाचे कोरडे टोपले आणून मध्ये ठेवा. मुतारी जास्त झाली तर ती मुरुम काय करायचा, त्या असणाऱ्या मुतारीवर टाकून द्या. पण ते मुतारी तशीच ठेवून त्या ठिकाणी चिलट असेल हे असेल अजिबात होऊ देऊ नका. हे झालं दुसरं कारण. त्याच्या पुढचं कारण सांगतो, तुमच्या शेडची जर साफसफाई नसेल ना, तुमच्या शेडमध्ये गोचीड, पिसवा, पुन्हा छोटे छोटे कीटक, ढास ह्याचा प्रादुर्भाव जास्त होतो आणि त्याचा पहिला अटॅक तुम्हाला सांगतो त्या लहान पिल्लावर होतोय. आणि त्या लहान पिल्लावर झाला रे झाला, त्यानं खाल्लेलं पन्नास टक्के शोषून घेतात आणि त्याच ठिकाणी ती पिल्लू खराब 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 होऊन जाते आणि त्या ठिकाणी मरते. हे दुसरं कारण आहे. त्याच्यानंतरचं कारण सांगतो, समजा तुमच्या शेडमध्ये जर गार हवा येत असेल, गार पावसाळ्यामध्ये वसारा येतात बघा, गार हवा येते, मग ती गार हवा आली ना पिल्लांना शेंबुडी आहे, सर्दी हो, हे हो, अशा प्रकारचा आजार होऊ नये म्हणून तुम्ही जर शेडला जर चौकून जर पॉलिथिन सोडलं जेणेकरून गार हवा भ्यान येणार नाही आणि पाऊस पण येणार नाही. आणि जर येत असेल ना एक दोनशे दोनशेचे दोन बल्ब तुमच्या शेडमध्ये सोडा, जेणेकरून थोडं उबदार वातावरण होईल. समजा तुमच्या शेडमध्ये जर समजा ढास होत असतील, ते ढास सुद्धा लहान पिलाच्या कानाला चावतात बघा, कानाला नाकाला ते चावतात आणि त्या ठिकाणी बारीक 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 फोड येतात. ढास सुद्धा सर्वात घातक असणारा कीटक आहे आपल्या शेडमधला. रोज संध्याकाळी काय करा, तुम्ही जे बुसकट टाकता का नाही ते बुसकट उरतंय बघा, थोडं थोडं खाऊन शेळ्या किती बी तरी तुम्ही खा एक म्हणलात तर एक टोपलं भर बुसकट उरलं जातंय. ते बुसकट एका कोपऱ्यात ठेवायचं, जिथं वल आहे का नाही त्या कोपऱ्यामध्ये टाकून द्यायचं आणि त्याच्यावर थोडा लिंबाचा पाला टाकून द्या, थोडा लिंबाचा पाला. आणि आपली बी एस सीची बुकटी असती का नाही ते बुकटी एक थोडी टाकून द्यायची, उगा थोडी नॉर्मल. आणि त्याला जर पिटवून दिलं ना ते किमान निम्या रात टाकतूर जळतंय बंधून, अर्धी रात जळत राहते ते, हळूहळू हळू जळतंय. त्याचे दोन तुम्हाला फायदे आहेत, एक तर खालचं असणारं ते मुतारी बी तुमची कुरडी होऊन जाते त्या जळण्यामुळं, आणि दुसरी गोष्ट तुमच्या शेडमध्ये अख्खा दूर पांगला जातंय. तुमच्या शेडमध्ये सरासरी त्या दिवशी ढास शक्यतो पळून जातील, नाहीतर त्या शेळ्यांना अजिबात चावणार नाही. अशा छोट्या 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 ज्या गोष्टीची काळजी बंधूंनो तुम्ही जर शेडमध्ये घेतली ना, तुमच्या पिल्लाला सरासरी मृत्यू होणार नाही. पिल्लू तुमचं शेळीचं फक्त एक महिना चांगलं सांभाळा. एक महिना जर प्रॉपर पिल्लू जर चांगलं सांभाळलं ना, सरासरी मी छाती ठोक सांगतो तुमच्या पिल्लाला पुन्हा मृत्यू होणार नाही. पिल्लाचं प्रमाण सरासरी बंधूंनो पहिल्या एका महिन्यातच मरतेत बघा. मग पिल्लाचं असेल, गाईचं असेल, म्हशीचं असेल, शेळीचं असेल, कुणाचंही वासरू पहिल्या एका महिन्यात ते दीड महिन्यात ते मरते.
आणि याचं एकमेव कारण आहे ते अगोदर तर त्याची पचन संस्था एकदम नाजूक असती आणि ह्या रोगांचा अटॅक त्याच्यावर जास्त होते. तर थोडी काळजी घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला बंधूंनो तरच लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन ऑन करून ठेवा, कारण येणारा तुमच्या कामाचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला अगोदर तुमच्याकडे येईल. त्याकरता बंधूंनो ह्यापेक्षाही तुम्हाला काही वेगळ्या अडचणी तुमच्या शेडमध्ये तयार झालेल्या असतील तर कृपा करून तुम्ही असणारा कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. मी तुम्हाला त्या ठिकाणी तुमची शंका निरसन करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करून बंधूंनो. आणि या ठिकाणी येथेच थांबतो बंधूंनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.